कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी येथील दोन्ही बोगद्याच्या पोलादपूर बाजूकडील कायमस्वरूपी वीज पुरवठा कार्यान्वित झाला असून रत्नागिरी बाजूकडील वीज पुरवठा येत्या दहा ते पंधरा दिवसात पूर्ववत होईल. दोन्ही बोगद्याबाहेरील मार्गांवर दोनशे पथदिव्यांची उभारणी करण्यात येणार आहे. बोगद्यातील गळतीसह अंतर्गत कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यामुळे पंधरा मे पूर्वी दोन्ही बोगद्यातील वाहतूक पूर्ण क्षमतेने खुली होईल असे राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून सांगण्यात आले. मे महिन्याच्या सुट्टीच्या हंगामात गावी येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या लक्षणीय असते. पंधरा मे पूर्वी पूर्ण क्षमतेनं बोगदा वाहतुकीसाठी खुला करण्याच्या दृष्टीने राष्ट्रीय महामार्ग प्रयत्नशील असल्याने सुट्टीच्या हंगामातील चाकरमान्यांचा प्रवास आरामदायी आणि सुसाट होणार आहे. यामुळे चाकरमानी सुखावलेत. येत्या पंधरा दिवसात बोगद्यात चोवीस तास वीज पुरवठा कार्यान्वित होणार असल्यानं प्रवाशांची चिंता कायमची मिटणार आहे. ऐन उन्हाळ्यात दोन्ही बोगद्यात लागलेली गळती थांबवण्यासाठी पुन्हा ग्राउटिंगचा अवलंब करण्यात येणार आहे. हे काम देखील हाती घेण्यात आलं असून लवकरच गळती थांबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. दोन्ही बोगद्यातील मार्गांवर दोन्ही बाजूला दोनशे पथदीपांची उभारणी करण्यात येणार आहे. यासाठी विद्युत खांबांसह आवश्यक ती यंत्रसामुग्री देखील उपलब्ध झाली आहे. एक दोन दिवसांमध्ये पथदीपांच्या उभारणीचं काम हाती घेण्यात येणार आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी वीस दिवसांचा अवधी लागण्याची शक्यता आहे.